नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचंच आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत lagnanatar hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागाचे लेटेस्ट आणि इंटरेस्टिंग अपडेट. त्यामुळे पटापट व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला अगदी पटापट मिळत राहिलं पाहिजे. त्याचबरोबर लाईक आठवणीने करा, जेणेकरून तुमच्या लाईकमुळे आम्हाला आणखीन जास्त मोटिवेशन मिळेल आणि आम्ही आणखीन चांग चांगल्या चांगल्या व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहू. तर आजच्या या एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे काव्या ही जीवाला मॅन्युप्युलेट करण्याचा प्रयत्न करत असते. ती त्याला सांगत असते की आता आपण सगळं दुरुस्त करू शकतो, आपण पुन्हा एक होऊ शकतो, पण जीवा या सगळ्यासाठी काव्याला नकार देतो. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या आजच्या एपिसोडला, म्हणजेच lagnanatar hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागाला. तर आजच्या भागात असं आपण पाहतो की इकडे काव्या ही जीवाला कॉल करते आणि जीवा मला तुझ्याशी बोलायचं आहे, प्लीज मला भेट ना असं सांगत असते. त्याबरोबर आता मात्र जीवाला काव्याला भेटायचं नसतं. तो मग लगेचच काव्याला साफ साफ भेटण्यासाठी नकार करून सांगतो. तो काव्याला म्हणतो नाही, आणि मग आता जीवा हा फोन कट करणारच असतो. इतक्यात काव्या समोरून बोलते, जीवा ऐक ना प्लीज, फोन कट नको ना करूस, हे बघ प्लीज प्लीज माझं एकदा ऐक, मला खरंच तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, प्लीज फक्त पाच मिनिटाचा वेळ, प्लीज जीवा ऐक ना, मी हवं तर तुझ्यासमोर हात जोडते, तुझ्या पाया पडते, फक्त पाच मिनटं भेट मला, पाहिजे तर तुला आपल्या प्रेमाची शपथ, प्लीज पण भेट ना मला, नको नको ना बोलूस. आता मात्र प्रेमाची शपथ हा शब्द म्हटल्यावर जीवा थोडा इमोशनल होतो आणि तो म्हणतो ठीक आहे भेटूया, गच्चीवरती येऊन भेट मला, आणि मग तो लगेचच फोन कट करून टाकतो. तर दुसरीकडे आता रम्यामध्ये आणि वसुंधरामध्येच भांडण सुरू असतं. इकडे वसुंधरा तिला म्हणत असते की बघितलंस ना काय झाले परिणाम, ते काय म्हणाली होतीस, काय तर म्हणे लगेचच्या लगेच त्यांना वेगळं करून टाकेन वगैरे, काय उपयोग झाला त्याचा. त्यावर आता रम्या म्हणत असते, आई तू माझ्यावरतीच काय चिडतेस. त्याबरोबर लगेचच आई ही तिला म्हणत असते, मी चिडते? अगं ज्यावेळेस काव्या माप ओलांडून या घरात आली त्यावेळेस काय म्हणाली होतीस, तिला वेगळं करेन वगैरे, आणि आता बघितलंस ना. त्याबरोबर लगेच आता इकडे रम्या ही म्हणत असते, हम्म घाबरली माझी आई त्या नंदिनीला. त्याबरोबर मात्र आता पुन्हा एकदा वसू चिडते. त्याबरोबर रम्या म्हणत असते, अगं आई शांतपणे ऐकून घे माझं, मला त्या नंदिनीशी काहीसुद्धा घेणं देणं नाही आहे, मला फक्त काव्य आणि पार्थ या दोघांना एकमेकांपासून वेगळं करायचं आहे. उलट ही गोष्ट चांगलीच आहे ना, जर ती नंदिनी कधी जीवाला सोडणारच नाही तर मग पार्थचं आणि तिचं लग्नच होऊ शकत नाही. त्याबरोबर पुढे आता इकडे वसुंधरा म्हणत असते की अगं पण जर चुकून जरी त्या नंदिनीने त्या काव्याला समजावलं तर किती मोठा प्रॉब्लेम होईल तुला माहीत आहे का? ती काव्या जर स्वतःसाठी स्टँड घेत असेल तर मग काय होईल या सगळ्यातून. त्याबरोबर लगेचच पुढे आता ती म्हणत असते की ती काव्या ना लहान मुलांसारखी आहे, त्याबरोबर लगेचच इकडे मंजू म्हणते, काव्य नाही नंदिनी लहान मुलांसारखी आहे, म्हणजे जे भेटेल ना ते अगदी घट्ट पकडून ठेवते ती. पहिला पार्थ भेटला, पार्थला पकडला, आता जीवा सापडलाय तर जीवाला सोडतच नाहीये. त्याबरोबर लगेचच इकडे रम्या म्हणते, मला फक्त काव्याला आणि पार्थला वेगळं करायचंय. त्याबरोबर लगेच वसुंधरा तिला म्हणत असते की हे बघ, नंदिनीने त्या काव्याला समजावायच्या आत तुला तिचं ब्रेनवॉश करावं लागेल, तुला असं सांगावं लागेल तिला की हा डिवोर्स करून घेण्यातच तिचं भलं आहे, कळतंय का तुला, समजतंय? त्याबरोबर मात्र आता लगेचच इकडे रम्या म्हणत असते, हो मला बरोबर माहिती आहे आई मला काय करायचंय. त्याबरोबर लगेचच आता ह्या दोघींमधलं भांडण थांबवण्यासाठी मंजू म्हणत असते, अगं ताई काय करतेस तू, रम्या गप ना, आपल्याला त्या दोघींमध्ये म्हणजेच नंदिनी आणि काव्यामध्ये भांडण लावायचंय, तुम्ही दोघी कुठे भांडताय? त्याबरोबर रम्या गप्प राहते आणि नंतर म्हणायला लागते, मला त्या काव्याला आणि पार्थला वेगळं करण्यासाठी एक महिना पुरेसा झाला आणि त्या नंदिनीची काहीतरी दुकटी नस आपल्याला कळायला हवी, मग बघा कशी बरोबर ताब्यात येईल. तर दुसरीकडे आता लगेचच आरोही ही खूप खुश होते, कारण काव्या आणि नंदिनीला मांडव परतणीसाठी आणायचं असं बाबा आणि आई म्हणत असतात. ती म्हणते बरं होईल, त्याच निमित्ताने आपली भेट तरी होईल त्या दोघींशी. त्याबरोबर लगेचच बाबा म्हणत असतात, पण त्या दोघींना आणायला कसं जायचं ते मला कळत नाहीये. एवढं सगळं घडून गेल्यानंतर त्या दोघीजणी आपल्याला फेस करू शकतील का आणि कसं काय हे मला खरंच कळत नाहीये, त्यांची मनस्थिती आत्ता काय असेल. त्याबरोबर शारदा म्हणत असते, हे फक्त आपण आपल्या मुलींबद्दल बोलतोय, त्यांच्या सासरचे सुद्धा आहेत, त्यांच्या सासरच्यांची सुद्धा मनस्थिती आपल्याला कळवून घ्यायला हवी. मी एक काम करते, मालिनीताईंना फोन करते, मग आपण काय ते ठरवूयात. आता लगेचच शारदा ही मालिनीला कॉल करते आणि तिला म्हणत असते, काय आहे ना, आमच्याकडे अशी पद्धत आहे की लग्नाच्या दुसऱ्या दिवसानंतर मुलीचा भाऊ हा तिला मांडव परतणीसाठी घ्यायला जातो, पण आता काव्य आणि नंदिनीला भाऊ नाही, त्यामुळे आम्हालाच यावं लागेल. त्याबरोबर लगेचच आता मालिनी म्हणते, हो मग या ना तुम्ही. त्याबरोबर लगेचच शारदा तिला विचारते, म्हणजे आम्ही आलेलं चालेल का? त्याबरोबर लगेचच मालिनी म्हणते, अहो मग न चालायला काय झालं, या तुम्ही, फक्त येताना आम्हाला कळवा. त्याबरोबर लगेचच शारदा हो हो नक्की कळवतो आम्ही येताना असं म्हणून फोन कट करून टाकते. तर दुसरीकडे आता इकडे काव्या ही गच्चीवरती आलेली असते आणि ती जीवाची वाट पाहत असते. इतक्यात त्या ठिकाणी जीवा येतो आणि काव्याकडे बघतो. त्याबरोबर लगेचच काव्या तिचं मंगळसूत्र ड्रेसच्या आतमध्ये टाकते आणि जीवाचा हात पकडत म्हणत असते, जीवा ऐक ना माझं प्लीज. त्याबरोबर जीवा काव्याच्या हातातला आपला हात हिसकावून घेत म्हणतो, ए लांबून बोलायचं माझ्याशी. त्याबरोबर लगेचच पुन्हा एकदा काव्या ही जीवाला हात लावत म्हणते, जीवा ऐक ना प्लीज, असं नको ना वागूस माझ्याशी.
असा वागणार आहेस का तू? प्लीज एकदा माझ्याशी त्या पुन्हा ज्या पूर्वीसारख्या जीवासारखा वाग ना, ऐक ना माझं जीवा. त्याबरोबर जीवा हा काव्याच्या हातातून पुन्हा आपला हात हिसकावून घेतो आणि काव्याला सांगत असतो, तो जुना जीवा मेला, आता तो जीवा नाहीये, कळलं तुला? त्याबरोबर काव्या म्हणत असते, जीवा असं का बोलतोयस तू माझ्याशी? अरे माझ्या हातात काही पर्याय नव्हता लग्न करण्याशिवाय, तुला माहीत आहे ना, ते लोक मारायला आले होते आम्हाला. त्याबरोबर जीवा काव्याला सांगत असतो, मला ठेचून ठेचून जरी मारलं असतं ना तरीसुद्धा मी कधीच कोणत्या दुसऱ्या मुलीबरोबर लग्न नसतं केलं काव्या, कळलं तुला? आणि आता काय गं हे सगळं बोलतेस तू? ज्या अग्निभोवती फेरे घेतलेस ना त्या अग्निकुंडामध्येच तो जुना जीवा जळून मेला, आलं तुझ्या लक्षात? त्याबरोबर पुढे काव्या म्हणत असते, अजूनही काही संपलेलं नाहीये जीवा. त्याबरोबर जीवा म्हणत असतो, सगळं संपलंय काव्या, लक्षात आलं तुझ्या? सगळं संपलंय. काव्या म्हणत असते, आपण खाली जाऊन सगळ्यांना सांगूया की आपलं एकमेकांवर प्रेम आहे, नाहीतर आपण एक काम करू, आपण सरळ पळून जाऊयात. त्याबरोबर जीवा म्हणतो, हो पळून जायचं आपण? त्याबरोबर काव्या म्हणत असते, हो पळून जाऊयात, म्हणजे आपणही एकत्र राहू शकू आणि आणि नंदिनीताईला आणि पार्थनासुद्धा लग्न करता येईल. हा त्याबरोबर जीवा हा तिला म्हणत असतो, एवढं सगळं सोपं वाटतं का गं तुला? हे बघ, हे एवढं सगळं सोपं नाहीये आणि आपण ढीग पळून जाऊ गं, पण एकदा आपल्या कुटुंबाचा विचार कर ना, विचार कर तुझ्या आईवडिलांचा, माझ्या आईवडिलांचा, दादाचा, नंदिनीचा विचार कर, त्यांना जग सुखाने जगू देईल? त्याबरोबर काव्या म्हणत असते, जीवा ऐक ना, तू जे सांगशील ना मी ते करायला तयार आहे. आता तू जसं बोलशील, जे बोलशील ना मी तेच करेन. बोल ना तू, फक्त तू सांग, मी हे मंगळसूत्र आत्ता काढून टाकते, तसंही मला हे नकोच आहे, माझ्या गळ्यात फास झाला आहे. त्याबरोबर लगेचच जीवा म्हणत असतो, ज्यावेळेस तुला हे मंगळसूत्र काढ सांगत होतो तेव्हा तू काढलं नाहीस आणि तू सांगशील ते करेन हे शब्द मला पूर्वीसुद्धा ऐकल्यासारखे वाटतायत. पूर्वीसुद्धा मी तुम्हाला हे सगळं म्हटली होतीस तेव्हा मी तुला सांगितलं होतं की काढ हे मंगळसूत्र काव्या, पण त्यावेळेस तू माझं ऐकलं नाहीस. त्यावेळेस काय म्हणाली होतीस तू मला, मी हे मंगळसूत्र काढू शकत नाही. आणि त्यावेळेससुद्धा मी तुला हेच सांगितलं होतं काव्या, ही चूक मी तुझी आयुष्यभर विसरणार नाही. त्यावर काव्या म्हणत असते, जीवा प्लीज समजून घे ना रे मला, अरे प्रेम आहे आपलं एकमेकांवरती, तुझं खूप प्रेम आहे माझ्यावरती, तू माझ्याशिवाय नाही जगू शकत. त्यावर जीवा म्हणत असतो, होतं, आता नाहीये, आता तो जीवा पूर्णपणे बदलून गेलाय, त्यामुळे प्लीज. त्यावर लगेचच काव्या म्हणत असते, जीवा असं का करतोयस, का माझ्याशी एवढं वाईट वागतोयस, मी हे मंगळसूत्र काढून टाकते ना, आपण पुन्हा एकत्र राहायला लागूया. हे बघ, माझं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे जीवा, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय आणि नाही जगू शकत हे असं मन मारून मारून. त्याबरोबर जीवा हा तिला सांगत असतो की आपण पूर्वीसुद्धा एकाच घरात राहणार होतो काव्या, आणि आतासुद्धा एकाच घरात राहणार आहोत, पण आता आपल्या दोघांचाही एकमेकांवरती काहीच हक्क नसणार आहे. लक्षात येतंय तुझ्या? आता माझ्या भावाला सोडू नकोस, मला तर सोडून दिलंस पण किमान त्याच्याबरोबरचं नातं तरी व्यवस्थित निभाव. आणि पुढे तो तिला सांगत असतो की आठवतंय मी किती काळजीने तुला सांगत होतो मंगळसूत्र काढ काढ, आपण बाहेर जाऊन सगळ्यांना सगळं खरं सांगू, पण त्यावेळेस तू माझं नव्हतं ऐकलंस, तू मला नकार दिला होतास. काव्या म्हणत असते अरे त्यावेळेस माझ्याकडे काही पर्याय नव्हता जीवा, म्हणून मी ते सगळं. त्याबरोबर जीवा म्हणतो पर्याय नव्हता आणि मग आता आता हे येऊन सगळं काय बोलतेस, तुला कळतंय का? हे बघ असं काहीसुद्धा आता होणार नाहीये, आता एकच पर्याय आहे की तू मला विसरून जा. त्याबरोबर काव्या म्हणत असते असं नाही होऊ शकत जीवा, माझं खरंच खूप प्रेम आहे तुझ्यावरती, मी नाही विसरणार तुला, आपण आत्ता खाली जाऊयात आणि सगळ्यांना आपल्याबद्दल खरं सांगूयात ना. हा जीवा चल माझ्याबरोबर. त्यावेळी जीवा म्हणतो असं काही होणार नाहीये काव्या, मी तुझ्याबरोबर कुठेही येणार नाहीये. त्याबरोबर लगेचच काव्या जीवाची कॉलर पकडते आणि म्हणते मी काय सगळं तुझंच ऐकायचं का, मी काही ऐकणार नाहीये तुझं, मी खाली जाणार आणि सगळ्यांना सांगून टाकणार की आपलं दोघांचं एकमेकांवरती जीवा पाड प्रेम आहे आणि आपण एकमेकाच्या शिवाय नाही, नाही राहू शकत. आता हे सगळं काव्या बोलते त्यावेळेस लगेचच जीवा हा काव्याला सांगत असतो ठीक आहे जा, तुला ज्यांना जाऊन सांगायचं आहे आणि जे जाऊन सांगायचं आहे त्यांना ते जाऊन सांग, पण एक गोष्ट लक्षात ठेव काव्या, यावेळेस या सगळ्यापासून मी नकार देईन, मी सगळ्यांच्या समोर ही गोष्ट कधीच कबूल नाही करणार की माझं तुझ्यावरती प्रेम होतं. काव्या म्हणते तू मला जे ग्रीटिंग्स दिले होतेस त्याच्यावरती, गिफ्ट्स दिले होतेस त्याच्यावरती अजूनही ते सगळे मी जपून ठेवलेत. त्यावर आता जीवा हा काव्याला सांगत असतो त्या सगळ्याचा काहीच उपयोग होणार नाही, कारण त्या सगळ्यावरती माझं नावच नाही आहे, मी कुठेच माझं नाव लिहिलेलं नाही आणि जिथे जिथे मी माझं नाव लिहिलं आहे तिथे तिथे जीविका असं लिहिलं आहे, त्यामुळे तिथे जीवा नाही तर जीविका आहे, आठवतंय ना? त्याबरोबर मात्र आता काव्या ही पूर्णपणे भानावर आलेली असते, तिच्या लक्षात आलेलं असतं की जीवा हा कुठेच लक्षात येणार नाही कुणाच्या, तर जीवा हा तिला म्हणत असतो आठवतंय ना तुला? त्याबरोबर लगेचच काव्याला आठवायला लागतं की एकदा ती जीवाला भेटायला येत असते आणि त्यावेळेस ते दोघं डेटवरती जाणार असतात आणि त्यावेळेस नंदिनी ही तिला विचारत असते की तुझं आणि जीविकाचं सतत काय सुरू असतं गं? त्यावर ती म्हणाली होती की काही नाही. इतक्यात तिच्या फोनवरती जीवाचा कॉल आला होता, तो सुद्धा जीविका नावाने, आणि मग लगेचच आरोही म्हणाली होती जीविकाचा फोन आहे. त्याबरोबर लगेचच आता त्यावेळेस काव्याने तिच्या हातातला तो फोन काढून घेतला होता आणि बाय मी जाते एवढं म्हणत ती त्यावेळेस तिकडनं निघून गेली होती. आता हे सगळं आठवून काव्याला खूप त्रास होत असतो, तर जीवा तिला म्हणत असतो मी पूर्णपणे बदलून गेलोय, आता मी पूर्वीचा जीवा राहिलेलो नाहीये, माझ्या मनातल्या सगळ्या फिलिंग्स आता मरून गेलेल्या आहेत. त्याबरोबर काव्या ही जीवाची कॉलर पकडून उभी असते आणि तिला त्याच्या छातीवरती तिचं काव्या असं नाव लिहिलेलं दिसतं. ती जीवाला म्हणते ग्रीटिंग्स गिफ्ट्स सगळे एक्सेप्ट करण्यापासून नकार देऊन टाकशील, पण हे जे छातीवरती नाव आहे याचं काय करशील बोल ना, मी हे सगळ्यांना दाखवून टाकीन. त्याबरोबर जीवा काव्याचे हात स्वतःच्या शर्टपासून लांब करत म्हणतो जगात तू एकटीच काव्या नाही आहेस काव्या, एक गोष्ट लक्षात ठेव आणि मी सगळ्यांना ही गोष्ट सांगेन की तू पार्थला आणि नंदिनीला पुन्हा एकदा लग्न करता यावं यासाठी हा सगळा फक्त त्याग करत आहेस. कोणीच तुझ्यावरती विश्वास ठेवणार नाही. यापूर्वीसुद्धा एकदा असं घडलेलं आहे. रम्याने जाऊन नंदिनीला सांगितलं होतं की तिचं आणि दादाचं एकमेकावरती जीवापाड प्रेम आहे, पण दादाने ही गोष्ट कबूल करण्यापासून नकार दिला. दादाने तिला सांगितलं की त्याचं तिच्यावरती अजिबात प्रेम नाही आहे आणि त्यावेळेससुद्धा नंदिनीने दादावरती विश्वास ठेवला होता. तुझ्यावरती सुद्धा आता कोणी विश्वास नाही ठेवणार. त्यावर आता मात्र लगेचच इकडे ती म्हणायला लागते की ठेवेल, माझी ताई माझ्यावरती नक्की विश्वास ठेवेल. मी माझ्या नंदिनी ताईला जाऊन सगळं खरं सांगून टाकेन आणि मग ती माझ्यावरती विश्वास ठेवून तुला घटस्फोट द्यायला लगेच तयार होईल आणि सगळं व्यवस्थित होऊन जाईल. त्यावर मात्र आता जीवा म्हणत असतो, असं काही होणार नाही आहे काव्या, कारण आता मी हे सगळं एक्सेप्टच करणार नाही आहे. मी हे सांगून टाकेन सगळ्यांना की तू हे सगळं फक्त नंदिनी आणि पार्थ या दोघांना एकत्र येता यावं म्हणून करतेस आणि तुझ्यावर कोणीच विश्वास ठेवणार नाही. मी सगळ्यांना हे पटवून देईन की हे सगळं तू स्वतःला मुक्त होता यावं म्हणून करतेस, या सगळ्यात तू तुझा स्वार्थ बघतेस. आता हे सगळं ऐकल्यावर मात्र काव्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण आता पहिल्यांदा जीवाने हे सगळं बोलून दाखवलेलं असतं काव्याला आणि अगदी प पहिल्यांदाच काव्याने जीवाचं हे रूप पाहिलेलं असतं. अगदी पहिल्यांदाच जीवा काव्याबरोबर हे असे बोलत असतो आणि त्याचा काव्याला खूप मोठा धक्कासुद्धा बसलेला असतो. तर पुढे आता जीवा हा तिला पुन्हा एकदा तीच गोष्ट सांगतो, मला तर सोडून दिलंस पण आता माझ्या भावाला तरी सोडू नकोस, त्याच्याबरोबर तरी व्यवस्थित राहा एकत्र. आता हे ऐकल्यानंतर आता मात्र काव्या ही जीवाचं शर्ट सोडते. त्याबरोबर लगेच नंदिनी गच्चीवरती आलेली असते. आता नंदिनी जीवा आणि काव्याला असं एकत्र गच्चीवरती बघून त्यांना विचारत असते, तुम्ही दोघं इथे काय करताय? आता मात्र लगेचच जीवा पटकन पाठीमागे फिरतो आणि आपल्या शर्टची बटणं लावून घेतो, जेणेकरून नंदिनीला ते नाव दिसू नये. त्याबरोबर लगेचच नंदिनी पुढे येते आणि काव्याला विचारत असते, तू इथे काय करतेस? अगं तुला घरभर शोधून आली आहे मी. आणि मग आता काव्य मात्र नंदिनीला काहीच उत्तर देत नसते. त्याबरोबर नंदिनी जीवाकडे बघते आणि त्याला विचारते, काय करताय तुम्ही दोघेही इथे? मी तुम्हाला सगळीकडे शोधून आली आहे जीवा. त्याबरोबर लगेचच जीवा आता नंदिनीला सांगत असतो, मी हां समजावत होतो तुझ्या बहिणीला, थोडं सांगत होतो तिला तेच की एवढ्या टोकाचा निर्णय घेऊ नकोस, एवढ्या टोकाचा निर्णय घेण्याची काहीसुद्धा गरज नाही आहे, बस बाकी काही नाही, शिक थोडं बहिणीकडून काहीतरी, असं जीवा पुन्हा एकदा काव्याला म्हणतो आणि मग तो नंदिनीकडे बघतो आणि तिला सांगत असतो, सांभाळ तुझ्या बहिणीला, मी आलोच. एवढं बोलून लगेचच आता मात्र जीवा हा काही न बोलता तिकडनं निघून जातो. आता मात्र काव्यासुद्धा नंदिनीला तिच्यामधलं आणि जीवामधलं काहीच बोलणं सांगत नाही. काव्या ही ढसाढसा जोरजोराने रडायला लागते. त्याबरोबर नंदिनी ही तिला जवळ घेण्याचा प्रयत्न करते आणि म्हणत असते, काव्या अगं नको रडूस, ऐक ना माझं प्लीज काव्या ऐक. पण काव्या ही नंदिनीचा हात स्वतःच्या अंगापासून दूर करत म्हणते, ताई प्लीज. आणि मग नंतर आता काव्या ही पुन्हा नंदिनीकडे डिवोर्सचा विषय घेऊन आलेली असते. तर नंदिनी तिला म्हणत असते, काव्या अगं तू का सतत डिवोर्स डिवोर्स करतेस? मी हा एक पर्याय सोडून बाकीच्या सगळ्या पर्यायांवरती विश विचार करते. त्याबरोबर लगेचच काव्या म्हणत असते, पण ताई दुसरा कुठलाही पर्याय आपल्याकडे नाही आहे जो आपल्याला मोकळं करू शकेल. देऊन टाकूया ना आपण त्या दोघांनाही घटस्फोट, म्हणजे काय होईल, ते दोघंही मोकळे होतील आणि आपणही या सगळ्यातून मोकळे होऊन जाऊ. कळतंय का तुला? आता मात्र नंदिनी काव्याकडे बघतच राहिलेली असते. तर दुसरीकडे आता पार्थकडे रम्या आलेली असते आणि आता रम्या ही पार्थला म्हणत असते, शेवटी व्हायचं काय आणि झालं काय, मागितली नंदिनी होती आणि मिळाली काव्या. आता खरं तर हे सगळं ती मुद्दामून सांगत असते पार्थला, जेणेकरून पार्थने भडकावं आणि त्याने काहीतरी वाईट करावं. ती मुद्दामून पार्थला मॅन्युप्युलेट करत असते. तर आता रात्र खूप झालेली असते, जीवा अजून घरी आलेला नसतो. नंदिनी त्याची वाट पाहत असते आणि अचानक जीवा घरी येतो आणि जीवा खूप जास्त दारू प्यायलेला असतो. आता जीवाच्या हाताने चुकून एक तिथे जो शोपीस ठेवलेला असतो तो खाली पडतो. त्याबरोबर आवाज होतो. मालिनी तिकडे येते आणि विचारायला लागते, काय गं जीवा आलाय का? पण आता मात्र नंदिनी ही घाबरते आणि मालिनीकडे बघतच राहते. त्याबरोबर हा एपिसोड तर इथेच संपतो. पण तुम्हाला काय वाटतं, आता नंदिनी मालिनीला खरं सांगेल का की हो जीवा आलाय म्हणून? आणि जर मालिनीने चुकून जीवाचा हा असा अवतार पाहिला तर ती काय रिॲक्ट होईल? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. की आता नंदिनी एका उत्तम बायकोप्रमाणे जीवाला सावरून त्याच्या बेडरूममध्ये नेऊन शांतपणे झोपवून देईल, तुम्हाला काय वाटतं? त्याचबरोबर आता जीवाने काव्याला हे प्रेम वगैरे सगळं एक्सेप्ट करण्यापासून नकार देऊन टाकलाय, ते त्याने योग्य केलंय का चुकीचं? कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे यायला हवं आणि सगळ्या व्हिडिओंचा आनंदसुद्धा तुम्हाला असाच घेता घेता यायला हवा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आठवणीने करा, कारण तुमच्या एका लाईकमुळेच आम्हाला पुढे आणखीन जास्त काम करण्यासाठी उत्सुकता येत असते, त्याचबरोबर ऊर्जासुद्धा मिळत असते. तसेच हा आपला व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांबरोबर त्याचबरोबर कुटुंबियांबरोबरसुद्धा नक्की शेअर करा, जेणेकरून तुम्हाला ज्या पद्धतीने आपल्या व्हिडिओंचा आनंद घेता येतोय तसाच त्यांनासुद्धा घेता यायला हवा. कारण आपल्या व्हिडिओमध्ये प्रत्येक मालिकेचे अगदी डीपमध्ये सगळे पॉईंट्स एक्सप्लेन केलेले असतात, सगळं एक्सप्लेनेशन हे आपल्या व्हिडिओमध्ये मालिकेंचं दिलेलं असतं, त्यामुळे आपल्या व्हिडिओ पाहायला विसरत जाऊ नका. धन्यवाद.